रोटरी क्लब लोणंद व बुधराणी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सकाळी 10 ते 2 या वेळेत चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन लोणंद या ठिकाणी आपण मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत मोतीबिंदू निदान व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर अशा शिबिराचं आयोजन केलेलं असते. यामध्ये आपण बिनटाका मोतीबिंदू शस्त्रक्रिया, पडद्यावरील शस्त्रक्रिया, लासूरच्या शस्त्रक्रिया, डोळ्यांच्या मागील पडद्याची म्हणजे रेटिनाची व काचबिंदूची तपासणी व उपचार असे सर्व अत्याधुनिक मशिनीच्या साहाय्याने आपण करत असतो. यामध्ये जवळजवळ आपण आता प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी हा कॅम्प आपला चालू असतो. आत्तापर्यंत जवळजवळ आपले रोटरी क्लब लोणंदचे 6 असे यशस्वी कॅम्प झालेले आहेत. यामध्ये 1000पेक्षा जास्त रुग्णांनी याचा फायदा घेतलेला आहे. यामध्ये 256पेक्षा जास्त मोतीबिंदू, काचबिंदू आणि पडद्याच्या शस्त्रक्रिया आपण केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण 350 रुग्णांना चष्मे, औषधे वाटप केलेले आहे. तसेच ह्या 6 महिन्यातले जे आपल्याला अनुभव आले त्यामध्ये आपण डायबिटीसचे पेशंट खूप आपल्याला आढळले, त्यासाठी हा स्पेशल आपण आजचा कॅम्प घेतलेला आहे. AI तंत्रज्ञानयुक्त असा फंडस कॅमेऱ्याने मोफत डायबिटीस रेटिनोपॅथी तपासणी व काचबिंदू तपासणी, उपचार व सल्ला हा असा वेगळा फंडस कॅमेऱ्याच्या मदतीने आपण हा कॅम्प घेतलेला आहे. या कॅम्पलाही लोकांचा चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. हे शिबिर आपण प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी चांदवडकर वॉच अँड ऑप्टिशियन लोणंद, शास्त्री चौक येथे आयोजित केलेले आहे. तरी राहिलेल्या गरजू रुग्णांनी याचा अवश्य फायदा घ्यावा.
नमस्कार. साधू वासवानी मिशन संचालित बुधराणी हॉस्पिटल साईट फॉर साईटलेस या प्रोजेक्ट अंतर्गत गेल्या 5 वर्षापासून आपण लोणंद येथे चांदवडकर चष्मा व ऑप्टिकल व वॉच कंपनी या इथं डोळ्याचे शिबिर भरवण्यात येत आहे. आतापर्यंत हजारोच्या प्रमाणात इथं मोतीबिंदूचे किंवा निष्कर्ष तपासणी केलेले आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी इथं डोळ्याचे शिबिर भरवलं जातं.